बघा काकी गेले, सगळं आवरलं इथे इथं बघा सगळं आवरलं, भांडी तिने ठेवले, पुसून पण घेतलं. आणि दुर्गा मोबाईलसाठी रड, थांब दुर्गा. आणि का इकडचं पण सगळं आवडलं, मम्मीचं दूध मम्मी झोप, इकडं सगळं आवरलं. पण ओमी पुन्हा इथं हे केलं, ओम टी व्ही बघत बसलाय, दुर्गा पण आहे. तर सगळं आवरले इथलं. आणि मी फरशी पुसली बरं का, आणि बेसन पण नीट केलंय मी. आता दुर्गाला मोबाईल देते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी जाणार आहे छावा पिक्चर बघाय, छावा काय चित्रपट बघाय. आणि आजीने सकाळ सकाळ उठून मला ना आवरलं, आंघोळ ते घातली, म्हणजे मी आंघोळ केली, आजीने पाणी ते तापवलं, पुन्हा पोहे बनवलं, सगळं इथे केलं. आणि आता माझं उरकून पण झालंय, सगळं झालंय करून. आणि मी आता आप्पासोबत जाणार आहे. किती वाजल्या?
शाळेत.
आ
आपा सोबत कुठं जाणार सांगे शाळेत म्हणते.
हा शाळेत जाणार आहे आणि तिथून मोठ्या बसमध्ये.
ए चला घ्या दप्तर, ती पाण्याची बाटली त्यात टाका.
अहो आपा दप्तर नाही घ्यायचं.
नाही मोकळं जायचं.
दप हा अं, पाणी घेऊन जायचंय.
पाणी मग पाण्याला काय का हातातच
ते काय आहे, कुठे गेली माझी टिफिन?
घे
ते डबे पिशवी किती?
टिफिन मध्ये नेणार आहे मी पाणी.
घे अजून घे पाणी त्यात जरा.
नाही तिथं असतं.
चला मग.
तर आता इथं बघा कृष्णाने पोहे खात बसले,
हम्म. घ्या पाणी, चला.
दुर्गा मोबाईल पण बघत बसले. चला चला तर मग पुढचा व्हिडिओ घेईन.
थांब, यात पा- ए, यात पाणी घे जा अजून.
आता मला जायचं पुन्हा उशीर होऊन आठ वाजता जायचं, बारा वाजता यायचंय. आणि कोण कोण गेलंय चित्रपट पाहण्यासाठी त्यांनी नक्कीच कमेंट मध्ये सांगा.
<laughs> आमची राधिका बी चालली आता.
हम्म. हा आमच्या शाळेत हे आहे ना, मिस बोलले की आम्हाला चौथीला तसलं काहीतरी आहे ना त्याच्या त्याच्या ह्याचं, त्याच्यामुळे इथं जायचंय चित्रपट पाहण्याला, छावा पिक्चर बघायला.
हा मग तुला गांडीच आहे ती. चला.
इकडून इकडून निघा म्हणजे दुर्गा मागायला लागायचं.
चला तर पुढचा व्हिडिओ मम्मी घेईन.
दुर्गा इकडून खायचं.
चला तर इथंच बाय बाय मी करते, मम्मी पुढचा व्हिडिओ.
तर बघा आज शनिवार आहे, राधू गेली छावा मूव्ही बघायला बघा, पिक्चर बघायला गेली.
छावा पिक्चर,
मला म्हणली मम्मी जाऊ दे, मला पप्पाला सांग. मग ह्यांनी म्हणलं जाऊ दे.
छावा पिक्चर, छावा पिक्चर बघाय.
मग हां बघायला गेले. आप्पांनी सोडवलं तिला आठ वाजता शाळेमध्ये. शाळेमधनं बस बसने जाणार होते बघा. मग तिला मी म्हणलं घे थोडा व्हिडिओ, माझे काय ताकद नाही म्हणलं. काल पण म्हणलं होतं घे थोडा व्हिडिओ, काल पण ती घेत होती बघा व्हिडिओ. काकीने काय काय केलं सगळं केलं बघा पूजाने इथं आल्यावरती. विषय असं झालं की ओमला काल शाळेत सोडवलं आणि आले माघारी, कपडे तर निरम्यात टाकूनच गेली होती भिजायला. म्हणलं कपडे धुवा, पण कशाचं काय. पण परत बघा आल्यानंतर लय फिरल्याने झालं, गोळी खाल्ली होती, त्या गोळीने परत जास्त व्हायला लागलं बघा.
पोट आणि ते दुखलं, सगळ्या डोळ्याला अंधार आणि ते चक्कर आणि ते सगळं काय हातपाय उलटून गेलं, झोपली. परत ओमला आणायला जायचं होतं एक वाजता उठली, इथंच फिरलं आणि व्हायला लागलं, पुढं काय दिसेना झालं, इतकं अंधार आला त्या डोळ्यात, पोटाने जाम झालं. तिला फोन केला, म्हणलं पूजा आजचे दिवस ओमला तिथं घेऊन ये तिथल्या तिथं.
मग काकी आले.
मग तिने डायरेक्ट इकडंच आणलं, पोरं धिंगाणा घालतात म्हणून ले. मग आल्यानंतर चालली होती महागारी, म्हणले जेवण केलं का, म्हणले नाही जेवले. तर मी आधीच चपात्या केल्या त्या पोरांनी, चहा चपाती खाल्ली होती, ओमने कूट चपाती नेली होती बघा डब्याला, त्याला आवडते चटणी टाकून. मग तिने आल्यानंतर बघा दोन भाकरी केल्या, भाजी केली, तसंच पडलं संध्याकाळपर्यंत, कुणीच खाल्लं नाही. परत तेवढं केल्यानंतर तिने भांडी पण घासली, कपडे पण धुतले. तिला म्हणलं होतं कपडे धुवू नको, तरी पण धुतले तिने. म्हणले झोपा तुम्ही राहू द्या, नाही धुत म्हणले. मग मी तर दार लावून घेतलं, तिने कपडे धुतले बघा. कपडे पण भरपूर होते, डबल टेबल होते पोरांचे बघा. काय गंध पुसला म्हणतो. आणि बाहेरचं पारूस पण झाडलं नव्हतं, ते पण तिने झाड, म्हणजे सगळा राडा सगळा तिने पसारा आवरून गेली बघा. इथनं दोन वाजता एका तासात तिने सगळं केलं. आणि मग राधूने फरशी पुसली, राधूला म्हणले पूजा फरशी पुस, राधूला खराब झाली फरशी पण पुसली नव्हती, चहाही सांडलेला, डाग पडलेला बघा. मग परत आत्या आल्या तीन वाजता. मग आत्याने आल्या भात केला, मग तिने स्वयंपाक केला तसंच पडला, दोन भाकरी ते भाजी. मग मी पण भात खाल्ला थोडासा, बरं वाटलं. आत्याने मला मावा कुल्फीन ते आणलं होतं खायला, उलट्यान ते हो होऊन काय सुचत नव्हतं, बरं वाटलं. मग परत चार पाच वाजता मी भात खाल्ला बघा. परत मग परत झोपले. मग मला गोळी पण आणून दिली पूजाने, मला त्या दुसऱ्या गोळीने जास्त झालं बघा. काल असं कोमात गेल्याने झालं होतं, उलट्या आणि हातपाय पोट आणि सगळं, म्हणजे काय होत होतं तेच कळत नव्हतं, कोण काय बोलतंय ते पण कळत नव्हतं. तर एवढे सगळे घाबरले होते घरचे. पूजाने फोन केला होता स्वीटीने, पूजाने बघा, त्यांनी पण रात्रीच निघालं होतं, म्हणलं नका येऊ आता बरं वाटतंय कमी आलंय. पण काल दोन चार तास लय अडवणे झालं, घामाघाम झालं, सगळं घामघाम झाला होता बघा माझा. तर आता बरं आहे बघा, सकाळपासून बरं वाटतंय जरा, पहाटेपासून रात्रभर पण दुखलं बघा. तर ह्यांनी म्हणलं मी येतो दवाखान्यात जाऊन, पण ते गोळ्या आता आणखीन एक खायच्या, त्या गोळीने आणखीन तसंच होणार, परत आणखीन तेवढंच अपघात होणार. गोळी खायचीच भीती वाटायला लागली बघा. बघू आता काय होतंय ते. आता तर सध्या थोडंसं ठीक आहे, बरी आहे बघा, पण तरी पण कमरत चमका हे कळा निघतात, कंबर हे दुखते, पोट पण दुखतंय बघा. तर आणखीन तुम्ही म्हणता सारखं काय तशी करते, दुखतंय दुखतंय करते. ओमने हाताने आंघोळ केली. मग मी उठल्यानंतर बघा सगळं पारूस हे काढलं. आत्या म्हणलं त्या राहू दे, मी आल्यावर करते म्हणल्या, आंघोळ हे करून येते म्हणल्या.
मम्मी.
तर मग मी झाडलं बघा. आत्या तिकडल्या घरी गेल्या. काल पूजाने सगळं झाडलं बघा, तिकडं पाला गोळा केला होता कोपरा, मग अशी झाडलं, आणखी कचराही झाला होता. हे गॅलरी सगळे झाडले आणि घरातला राडा हे आवरला. काल तिने सगळं घरदार नीट केलं, पण पोरं म्हणलं की कपडे हे कुठं पण टाकतात बदलून. मग इथलं पण आवरलं मी, परत भांडे पण घासली, किचन वाटा हे सगळं आवरलं बघा. आत्याने सकाळी पोहे केलं तर राधो शाळेमध्ये जाताना, तर ओमला हे द्यावा म्हणलं खायला आणि डब्याला द्यावा. पूजा म्हणले स्वयंपाक करू नका ताई, मी करते म्हणले स्वयंपाक. मी काय स्वयंपाक नाही करणार. झाले सगळं आवरून, एवढे भांडे सगळे घासले आणि झाले. आता आंघोळी करून नाही झाले, बरं वाटायला लागलंय.
मग माझ्याकडे दोन चक्र मी बरी माझ्याकडे हे मी गोल चक्कर.
हां, तुला पोहे देते खायला, हे कर.
मम्मी मी ह्यांना गोल चक्कर बरी दुर्गाची एक दुर्गाची गाडीची एक ट्रॅक्टर आणि ह्या वायर मध्ये असं ह्याच्यात गोची आली गोल चक्कर भरली आणि इथून पेट्रोलची माचीस
हम्म ये आता. हो डब्या. हम्म पप्पाचा फोन आलता की सकाळी.
कुठं?
रूम भाडं भरलं हे सगळं सांगितलं. म्हणलं माहीत असावं तुला कोणी विचारलं तर. पाणी बिल हे सगळं नाही का ते बसवाल्या काकाचं पैसे सोडलं म्हणलं आणि फोटो पण टाकले, विचारलं तर दाखवायला म्हणलं. येतो म्हणलं, येत्या बघा ह्यांनी पण. त्यांना म्हणते राहू द्या वाटण बरं आता. तर म्हणलं आपण हॉस्पिटलला जाऊ आणि पुढं काय करायचं ते पण ह्यांनी त्यांच्या व्हिडिओ सांगते बघा आता. तर चला आता ओमला पोहे देते खायला आणि थोडे कपडे आहेत आंघोळीची, कपडे धुते. दुर्गाला तर आत्याने नेली, आत्याने आंघोळ पण घातली दुर्गाला. पूजाचा फोन आलता. ओ चल तू नाश्ता कर, मी कपडे धुते तोपर्यंत. परत ते गोळे खाल्ले की परत हाय असं होतं, जरा बरं वाटतं तर उरकलेलं बरं. तरी काल बघा पूजाने माझं सगळं काम करून दिलं होतं. तिला नको म्हणलं होतं, माझ्यामुळे तिला ताप पडला, उन्हातानाचं आली, सगळं केलं, ओमला घेऊन आलते बघा. परत ते आणखीन रात्री आली होती, परत माघारी गेली. झाला का नाश्ता करून तुझा? तर कपात चहा घेऊ नको मला म्हणलं मम्मी चहा दूध दे प्यायचं आहे. मग त्याला पोहे खायला लावला आधी, चहा दूध पण दिलंय बघा. दूध नाही वाटलं, दूध गरम आहे जरा आणि चहा पण गरम आहे. थांब त्यात दूध वाटायचं, पिऊ नको. आणि मी पण थोडासा चहा घेतला इकडं. तर आता ह्याला सोडवते शाळेत. आणि आत्या म्हणल्या ह्याला शाळेत सोडवायला आल्या तसे तिकडे ये, तिकडे येत जाते आणि परत माघारी येते. तर बघा काल राजू व्हिडिओ घेत होती, काकीने काय काय केलंय. दुर्गाला रडत होती म्हणून तिला काय व्हिडिओ घेताच आला नाही. मग तिने थोडं बोलली आणि व्हिडिओ कट केला आणि दुर्गाला मोबाईल दिला. आणि मी तर काय दिवसभर झोपूनच होती, त्याच्यामुळं काय काय घेतलं नाही, उठले नाही. रात कुठं गेले दिवस कुठं गेला तेच कळलं नाही, कारण उलटी पालतीच होत होती तेवढी. सांडलं ना बरं केलं, तुला ते एवढा दम नव्हता निघत. म्हणलं आता बोलून घ्यावं आणि मग ह्याला सोडवायला जावं. कसं आहे ह्याच्यामुळेच करू वाटत नाही तुला. कसं काय सांडलं ते घे इथं पुसायला.